आज कालचा हा त्रागा का झाला हे काय मला कळालं नाही. मला वाटतं राक्षसाचा जीव जसा पोपटात असतो तसा पद्मसिंह पाटील कुटुंबाचा जीव त्या ट्रस्टमध्ये आहे काय की ट्रस्टला बोललो की बोललो अशी काय वायबल होते, अशी काय तळपायची आग मस्तकाला जाती. मला वाटतं काल आपण पाहिलंय त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये, एखादा माणूस पराभव समोर दिसल्याच्या नंतर मला वाटतंय त्याचं वर्तन अशा पद्धतीचं होतं. पराभव दिसलाय, लाखो रुपये कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा आता आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागतंय. ह्या उद्विग्नतेतनं आलेलं कालची प्रेस कॉन्फरन्स आहे. कारण मला आठवत नाही इतक्या तडकाफडकी एखाद्या गोष्टीवर राणा पाटलांनी प्रेस घेतलेली आणि इतक्या म्हणजे हताश भावनेतनं, नैराश्याच्या भावनेतनं, उद्विग्नतेच्या भावनेतनं मला आठवत नाही कुठली प्रेस घेतलेली. आणि म्हणून मला त्यांना खडा सवाल आहे. मी ट्रस्टच्या प्रॉपर्टीज सुद्धा आणल्यात सगळ्या, कोपर, खैरणे, नेरूळ ह्या ठिकाणी प्रॉपर्टी का घेतल्या गेल्या त्याचं डिटेल सुद्धा माझ्याकडे आहे की ट्रस्टच्या नावानं काय काय प्रॉपर्टीज आहेत आणि किती किती प्रॉपर्टीज आहेत. जी मंडळी म्हणते की आम्ही फार सत्यवादी आहेत, सत्यवचनी आहेत, आम्ही फार खरं बोलतो, मला त्यांना माझा खडा सवाल आहे की तुम्ही ह्या ट्रस्टमध्ये ट्रस्टी आहे म्हणून हे ॲफिडेव्हिटमध्ये का टाकलं नाही आजीवन आहेत म्हणून? मला दाखवा जरा कुठे एखादी ओळ असेल तर. आणि राणा पाटलांकडे एक सुद्धा चारचाकी गाडी नाही. मग 4-4 कोटीच्या 5511 नंबरच्या गाड्या नेमक्या कुठून आल्या? का आभाळातून पडल्या का ट्रस्टच्या नावानं आहेत? कुणाच्या नावानं आहेत नेमक्या? आणि तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट असेल तर आचारसंहितेमध्ये 5511 नंबरची गाडी जी की ट्रस्टच्या नावानं असेल, मला वाटते पहिल्यांदा खुलासा करावा. माझ्याकडे दावा आहे 30 ते 35 5511 नंबरच्या गाड्या आहेत. मग ह्या नेमक्या कुणाच्या मालकीच्या आहेत का त्या अधंतरी आहेत? मला वाटतं ह्याचा विचार करावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या लोकांना ईडीची, सीबीआयची, हाणलेल्या गबाळाची भीती आहे ती मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन वॉशिंग मशीनमध्ये धुवून त्या ठिकाणी स्वच्छ व्हायचा प्रामाणिक प्रयत्न करते. मला वाटतं ह्या मंडळींनी सुद्धा 35-40 वर्ष ज्या पवार साहेबांनी ह्यांना कायमस्वरूपी मंत्रिमंडळात अनेकदा मंत्री म्हणून घेतलं, त्या पवार साहेबांशी गद्दारी करून एका रात्रीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणारी ही मंडळी आहेत. आणि त्या मंडळींनी का केला प्रवेश? कारण दिलं विकासाचं. आणि विकासाच्या बाबतीत जिल्ह्याची अवस्था तर आपल्या सगळ्याला माहिती आहे. दरिद्री जिल्ह्याच्या यादीत, मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत धाराशिव तिसऱ्या नंबरला आणि श्रीमंत खासदाराच्या यादीत मला वाटतं जेव्हा त्यांनी 2009ची निवडणूक लढवली पद्मसिंह पाटलांनी त्यावेळेस मात्र ते श्रीमंत खासदाराच्या यादीत येतात. मग नेमका विकास कुणाचा झालाय हे कळण्या इतकी जनता सुज्ञ आहे. आणि आता मला असं कळालं की आजच्या लोकसत्ता एडिशनलाच बातमी आहे, सगळ्यात सुवर्ण संपन्न महिला उमेदवार म्हणजे इतकं सोनं कुठल्या महिलेकडे नाही. काय शेतकऱ्याच्या महिलेची अवस्था आहे हो आज. पडलेल्या भावामुळं आणि उत्पादन खर्चात येणाऱ्या दुप्पट खर्चामुळं शेतकऱ्याच्या माझ्या एका सुद्धा भगिनीकडे आज सोन्याची परिस्थिती जर असे असेल तर तिचं सगळंचं सगळं सोनं कुठल्या ना कुठल्या बँकेकडे तारण आहे आणि ते कर्ज न फेडू शकल्यामुळं ते सोनं त्या ठिकाणी मोडावं लागतंय. अशा परिस्थितीमध्ये महिला शक्तीचा जागर करून जो काही त्या ठिकाणी एक आभास निर्माण केला जातोय, त्याच माझ्या बहिणीकडं जर 3 किलो 3.5 किलोच्या पुढं सोनं असेल तर नेमकं सदन कोण झालंय, सुवर्ण संपन्न कोण झालंय, मला ह्याच्या बाबतीत आपण सुद्धा विवेचन करणं गरजेचं आहे. ह्यांच्या फॅमिलीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि या सगळ्या बाबीचा विचार आपण करावा. ह्या तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या प्रॉपर्टीज, ह्याचा जे ट्रस्टचा मूळ उद्देश होता ते ग्रामीण भागात करण्यासाठी होता, ह्या भागात तेरणा नगर भागात करण्यासाठी होता, ढोकी भागात करण्यासाठी होता. मग प्रॉपर्टीज कोपरखैरणे, नेरळ ह्या ठिकाणी का घेतल्या गेल्या, ह्याचं प्रश्नाचं उत्तर देणं अपेक्षित वाटत नाही का? मला वाटतं हा सवाल माझा त्यांना आहे. शेवटी खरं ते खरं असतंय, खोटं ते खोटं असतंय. आणि सगळ्यात महत्वाचं आपण संत गोरोबा काकाच्या भूमीत राहतो आणि संत गोरोबा काकाच्या भूमीतलं जे थापटणं आहे ते खोट्यानं वागणाऱ्या, अनितीनं वागणाऱ्या माणसाच्या डोक्यात पडल्याशिवाय राहत नाही. मी कर्मावर विश्वास ठेवणारा माणूस आहे. माझं कर्म जर चांगलं असेल तर आई तुळजाभवानी मला त्या ठिकाणी निश्चितपणे यश येईल आणि ज्यांचं कर्म जसं आहे तशा पद्धतीनं निश्चितपणे परमेश्वर सुद्धा त्यांना त्या पद्धतीचेच कर्माची फळं भोगायला लावेल.
तुम्ही जो आरोप केलेला आहे 18 कोटी रुपयाचा, तर त्या अनुषंगाने त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे आणि आपण त्याची नोटीस पाठवली आहे. तुमचा खुलासा काय आहे?
निवडणूक आयोगानं जे मला त्या ठिकाणी खुलासा मागवला आहे त्या निवडणूक आयोगाला मी इतकंच म्हणलं की रॅलीला 500 रुपये देऊन माणसं आणणं हा आचारसंहितेचा भंग नाही वाटतं. लोकांना आमिष दाखवून रॅलीत आणणं, 500 हजेरीनं माणसं रॅलीत आणणं हा आचारसंहितेचा भंग नाही. पण माहितीच्या अधिकारामध्ये मिळवलेल्या माहितीत तुम्ही एकीकडे सांगितलं की आम्ही मोफत ऑपरेशन करतो आणि दुसऱ्या बाजूला राज्य सरकारकडनं तुम्ही 18 कोटी, 18 कोटी नाही, 18 कोटी सगळी रक्कमच सांगतो, 18,23,71,248 रुपये. आणि ही माहितीच्या अधिकारात मिळालेली माहिती मला 15/2/2023 रोजी मला प्राप्त झालेली आहे टपालानं. आता ही माहिती जर खोटी असेल तर माझ्यावर काय कारवाई व्हायची ती होईल आणि ही माहिती जर खरी असेल तर त्यांचा दावा जो आहे की आम्ही मोफत उपचार करतो, पहिल्यांदा तो मागं घ्यावा, कारण इथल्या गोरगरीब जनतेचं लुबाडलेला पैसा पद्मसिंह पाटील कुटुंबाने ट्रस्टच्या रूपानं हडप केला. इथल्या जनतेचं हक्काचं मेडिकल कॉलेज जे की धाराशिवला त्यांनी करणं अपेक्षित होतं, त्याचा प्रस्ताव नेरूळमधून दिला गेला आणि नेरूळला केलं गेलं. हा त्यांचा मोठा गुन्हा आहे. आणि इथल्या लोकांचं रक्त शोषायचं काम शोषून घ्यायचं, इथली लोक कायमस्वरूपी दारिद्र्यात ठेवायची, आर्थिकदृष्ट्या उन्नत होऊ द्यायचे नाहीत. का? का तर निवडणुका आल्याच्या नंतर आपल्या 500 रुपये मागं आणि आपल्या 1000 रुपये मागे ह्या लोकांनी पळत यावं आणि आपल्याला मतदान करावं, ह्या नीच मानसिकतेतनं इथल्या लोकांना जाणीवपूर्वक दारिद्र्यात ठेवल्या गेलेला इथल्या पूर्वीच्या नेतृत्वाचा हा प्रकार आहे.